आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जुन्या जालन्यातील गणपती गल्लीच्या कोपऱ्यावर असलेले ATM फोडल्याप्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी जालना शहरातील सुवर्णकार नगर भागात राहणाऱ्या तीन तरुणांना ताब्यात घेतले आहे. याविषयी सविस्तर माहिती देत आहेत स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ.
दिनांक 5/6/24 रोजी रात्री पोलीस स्टेशन कदीम जालना हद्दीत गणपती गल्ली येथे अंदाजे 3 वाजण्याच्या सुमारास SBIचं जे ATM आहे ते ATM अज्ञात चोरट्यांनी फोडून पूर्ण जे दोन कप्प्यात ATM असं तो अर्धा कप्पा पूर्ण फोडायला होता, त्याला काहीतरी चाहूल लागल्याच्यानंतर ते पळून गेलेले होते. त्याच्यावरून पोलीस स्टेशन कदीम जालना येथे गुन्हा दाखल होता. सदर ठिकाणी जालना शहरात एक 15 दिवसात ही ATMची तिसरी घटना असल्यामुळं थोडं माननीय SP साहेब, ॲडिशनल साहेब आणि DYSP साहेब यांनी मीटिंग घेऊन या ATM संदर्भात शोध करण्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखा आम्हाला सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमची टीम पूर्ण तांत्रिक विश्लेषण करून काही फुटेज आहेत त्याच्या आधारे किंवा त्या ठिकाणी कोण परिस्थितीत ते फुटेजच्या वेळेला हजर होते अशा ठिकाणी त्याचं विश्लेषण करून डम डाटाच्या आधारे सदर ठिकाणी जे फुटेजमध्ये आम्हाला मिळून आलेले होते काही लोकांचे चित्र, त्याचं विश्लेषण करून जालना येथीलच सुवर्णकार नगर येथील आदित्य आनंद नवगिरे, दुसरा धनंजय अशोक उदावंत आणि राहुल राजकुमार मुख्यदल या तीन आरोपितांनी संगनमत करून सदरचं ATM फोडलेलं होतं. सदर ATMमध्ये रोख 15 लाख रुपयाची कॅश होती, पण त्या ठिकाणी फोडत असताना चाहूल लागल्यामुळं ते कॅश गेलेली नव्हती. अशा पूर्ण एकंदरीत तपासावरून आम्ही तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तिन्ही आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे.